डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. शेतमालाच्या निर्यातीतून शेतकऱ्यांची उन्नती शक्य. जे. के. जाधव, महालक्ष्मी एक्सपोर्ट मार्फत दुबईसह आखाती देशात केळी निर्यातीचा शुभारंभ. आपल्याकडील शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करतात, पण त्यातून अपेक्षित दर आणि उत्पन्नाची शाश्वती नसल्याचे आपणास पाहावयास मिळते आहे. पण या शेतीमालाच्या निर्यातीतून शेतकऱ्यांची उन्नती शक्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शेतीमालाची निर्यात करणं आवश्यक आहे, असं मत कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे. के. जाधव यांनी सांगितले. सांगली येथील महालक्ष्मी एक्सपोर्ट कंपनीच्या मार्फत सौदी अरेबिया, दुबईसह अनेक आखाती देशांसह विविध प्रदेशात केळी निर्यात करण्याचा शुभारंभ टेंभुर्णी, जिल्हा सोलापूर येथे कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे. के. जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जे. के. जाधव यांनी म्हणाले, महालक्ष्मी एक्सपोर्ट्सचे संचालक धनाजी शेंडगे, कुंडलचे पवन धस आणि इचलकरंजीचे निरंजन डाके यांनी अनेक दिवस सोलापूर परिसरात शेतीमालाचा अभ्यास करून त्या परिसरात मोठ्या प्रमाणात लागवड होत असलेली केळी हे फळ निर्यातीसाठी निवडले. तेथील अनेक कोल्ड स्टोरेज या केळीवर शीत प्रक्रिया करून शीत प्रक्रियेची सुविधा असलेल्या कंटेनरमधून ही केळी रॉयल बनाना या ब्रँडखाली रवाना करण्यात आली. यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला चांगला भाव मिळणार आहे. केळी रवाना करण्याच्या शुभारंभ प्रसंगी कंटेनरचे पूजन दुधोंडी येथील कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे. के. जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धनाजी शेंडगे, निरंजन डाके, पवन धस व इतर मान्यवर आणि अनेक केळी उत्पादक शेतकरी, स्टोरेजचे संचालक उपस्थित होते.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करा.